नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. केटीव्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. गद्दारी करणाऱ्या खासदार आणि आमदारांना मातोश्रीचे दरवाजे बंद, खासदार विनायक राऊत गरजले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात रत्नागिरीसह जिल्ह्यात दत्त जयंती उत्साहाने करण्यात आली साजरी. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा पुढील खासदार किमान अडीच लाखांच्या मताधिक्याने निवडून येईल, खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केली भविष्यवाणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. शिवसेनेशी गद्दारी करणाऱ्या खासदार आणि आमदारांना आता कायमचे दरवाजे बंद झाले असल्याची माहिती खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
नाही, दुसऱ्या पक्षातल्या मंडळींना घेत असताना स्थानिक आमचे जे पदाधिकारी असतात त्यांच्या त्यांच्याशी विचार विनिमय विनिमय करून आम्ही आमच्या पक्षामध्ये अनेक जण घेत असतो. आता उद्या सुद्धा केवढा तरी मोठा मुंबईमध्ये प्रवेश होणार आहे इतर पक्षातल्या मंडळींचा. पण एक मात्र नक्की की इतर पक्षातल्या पदाधिकाऱ्यांना शिवसेनेमध्ये घेत असताना कोणत्या परिस्थितीमध्ये गद्दारी आणि बेईमानी केलेले खासदार आणि आमदार जे आहेत त्यांना मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षाचे दरवाजे कायमस्वरूपी बंद केलेले आहेत, हे तेवढंच नक्की.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना खासदार विनायक राऊत यांनी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार किमान अडीच लाखांच्या मताधिक्याने विजयी होईल असं म्हणाले.
नाही, कोणत्या परिस्थितीमध्ये पुनश्च दोन हजार चोवीस मध्ये लोकसभाची निवडणूक होईल त्यावेळेला रत्नागिरी सिंधुदुर्ग मधला शिवसेना आणि महाआघाडी महाआघाडीचा जो उमेदवार आहे तो किमान अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येणार, ही काळ्या दगडावरची भगवी रेष आहे.
उद्योगमंत्री तथा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी युवा नेते आदित्य ठाकरे यांच्यावर केलेल्या टीकेवरून खासदार विनायक राऊत आक्रमक झाले आणि त्यांनी पालकमंत्र्यांवर जबरदस्त प्रहार केला.
आता उदय सामंतांना सुद्धा वाड्या वाड्यामध्ये जाऊन बसावं लागतं, मोहल्ल्यामध्ये जाऊन बसावं लागतंय. काही जण ठीक आहे, कार्यकर्त्यांना आपल्याकडे ये म्हणून भीक मागावी लागते. हे कशासाठी नौटंकी चालवलेले आहे. त्यामुळे आदित्य ठाकरेंसारखा एक नेता ह्या रत्नागिरीच्या एका छोट्याशा गावामध्ये येतोय, कुडाळच्या एका सह्याद्री पट्ट्यातल्या एका गावामध्ये जातोय, कार्यकर्त्यांच्या घरी बसतोय. एवढा ग्रामीण भागामधल्या लोकांशी मिळ मिसळणारा नेता म्हणून आदित्य ठाकरेंचा गवगवा होतो आणि दुसरीकडे सत्तेच्या मस्तीमध्ये वावरणारे उदय सामंत स्वार्थापोटी कसे पक्ष बदल करतात हेच लोकांना कळून चुकतंय. त्यामुळे त्यांना आदित्य ठाकरेंच्या बरोबर स्पर्धा करण्याचं त्यांनी कधी स्वप्नात सुद्धा आणू नये.
इंडिया आघाडीची मजबूती पाहून भाजपने धसका घेतला आहे, त्यामुळेच मूळ प्रकरणे लांबवण्याचे उद्योग सध्या सुरू आहेत असा घणाघात खासदार विनायक राऊत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला.
इंडिया आघाडीमध्ये आज एवढी मजबूती आहे, एवढं कोऑर्डिनेशन चांगलं आहे, त्याचा धसका भाजपाने घेतला आणि त्यांची हालचाल कशी झाली हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे इंडिया आघाडीचा एवढा धसका घेतला आणि मीडियाने दाखवून दिलेला आहे इंडिया आघाडी कशा पद्धतीने चांगली बाजी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मा, मा, मारणार आहे ते. आणि म्हणून केवळ आणि केवळ आघाडीचा धसका घेतल्यामुळे महाराष्ट्रातलं हे जे काय वेगवेगळं अपात्रतेची सारखी जी प्रकरणं चालू आहेत ती कशी लांबवायची, त्याच्यावर खोटे नाटे कसं निर्णय देण्याचा प्रयत्न करायचा आहे, हे आघाडीचा धसका घेतल्यामुळे ते त्यांचे उपद्व्याप चालू आहेत.
मागील काही महिन्यांपासून सत्तेचा एवढा दुरुपयोग सुरू आहे की अनेक नेत्यांना शरण ये अभय देतो अशी आमिष दाखवली जात आहेत, परंतु कट्टर शिवसैनिक मात्र दबावाला बळी पडत नसल्याचं खासदार विनायक राऊत यांनी सांगितलं.
आता रत्नागिरीच्या आमच्या सगळ्या विभाग प्रमुखांशी माझं व्यक्तिशः बोलणं झालेलं आहे, त्यांचे विचार मी ऐकून घेतलेले आहेत, त्यांच्या व्यथा ऐकून घेतलेल्या आहेत. शासनाच्या म्हणजे सत्तेचा दुरुपयोग करून शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कशा पद्धतीने नामवरण करायचा प्रयत्न केला जातोय आणि शरण येत तर अभय देतो अशा पद्धतीचं एक घाणेरडा प्रकार जो चालू आहे ते त्यांच्याकडून मी ऐकलेला आहे. परंतु ह्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्धार केलेला आहे, आम्ही ह्या राज्यसत्तेच्या दबावाला न डगमगता आम्ही उभे राहा राहिलेलो आहोत. त्यामुळे आमचा रत्नागिरीचा खासदार आणि रत्नागिरी विधानसभेचा आमदार सुद्धा आम्ही निवडून आणू हे आता आमच्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यासमोर व्यक्त केलेलं आहे. उमेदवार कोण द्यायचा आहे तो अधिकार माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा आहे.
हल्ली धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचे उद्योग सुरू असल्यानं जनतेमध्ये मोठ्या प्रमाणात चीड निर्माण होऊ लागली आहे, असं खासदार विनायक राऊत म्हणाले आणि जनशक्तीचाच विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
पण आमच्या पदाधिकाऱ्यांचा निर्धार, त्यांची मेहनत, त्यांचे कष्ट आणि मतदारांचं प्रेम हे पाय पाहत असतानाच महाराष्ट्रातल्या म्हणजे रत्नागिरी, सिंधुदुर्ग सहित महाराष्ट्रातल्या जनतेमध्ये बेईमान आणि गद्दारांच्या बद्दल असलेली जी चीड आणि खाल्ल्या ताटामध्ये घाण करणारी बेईमानी लोकांची अवलाद हे पाहिल्यानंतर लोकांमध्ये प्रचंड चीड आहे. त्या चिडीचं प्रत्यंतर मतदानाच्या बॅलेट बॉक्समधून दिसून येईल. बघा, आमचा विश्वास आमच्या कार्यकर्त्यांच्या प्रामाणिकपणावर आणि मेहनतीवर आहे. आमचा विश्वास मतदारांवर आहे. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही लढाई येत्या सगळ्या निवडणुकामध्ये होईल आणि आम्हाला खात्री आहे जनशक्ती ही प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विजयी होईल.
पोलीस विभागाने कोणाच्याही दबावाला बळी न पडता सावकारी धंद्याचा बिमोड करावा असं खासदार विनायक राऊत म्हणाले आणि त्यांनी पालकमंत्र्यांवरही टीका केली.
रत्नागिरी सारख्या मोठ्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खाजगी सावकारी धंदा चालावा हे अत्यंत निंदनीय आणि घृणास्पद आहे आणि त्याचा बिमोड करण्यासाठी पोलिसांनी योग्य ती कारवाई करण्याची आवश्यकताच आहे. परंतु रत्नागिरीचा मीच बाप आहे म्हणणारे जे काही राज्यकर्ते आहेत त्यांच्या ह्या रत्नागिरी शहरामध्ये त्यांच्या आशीर्वादानेच हे खाजगी सावकारी चालते का अशी शंका सुद्धा सर्वसामान्य लोकांमध्ये आहे. हा राजकीय हस्तक्षेप सध्याच्या राज्यकर्त्यांचाच आहे. अगदी थेट मुख्यमंत्र्यांपासून पालकमंत्री जे आहेत हे ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणेचा दुरुपयोग करतायत, राज्य प्रशासकीय यंत्रणेचा दुरुपयोग करतात, ते सर्वसामान्य लोकांवर अन्याय आणि अत्याचार घडवून आणतात, त्याचा धडा येणाऱ्या निवडणुकांमध्ये सर्वसामान्य जनता शिकवल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच आज हे निवडणुकापासून दूर पडतायत. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
राज्याचे उद्योगमंत्री तथा पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो रत्नागिरीकरांनी पाली आणि रत्नागिरी येथे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
बधाई हो बधाई, जन्मदिन की बधाई।
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई।
जन्म दिवस पर देते हैं तुमको हम बधाई।
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई।
जीवन का हर एक लम्हा हो तुमको सुखदाई।
धरती सुखदाई हो अंबर सुखदाई, जल सुखदाई हो पवन सुखदाई। बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई।
ग्रुप ग्रामपंचायत शिरगावच्या सरपंच तथा कोकण बँकेच्या संचालिका फरीदा काझी, माजी सरपंच तथा केटीव्हीचे संचालक रजाक काझी, ग्रामविकास अधिकारी वासुदेव सावके आदींनी पुष्पगुच्छ देऊन नामदार उदय सामंत यांना शुभेच्छा दिल्या. कासारवेली साखरतर ग्रामपंचायत तंटामुक्तीचे अध्यक्ष इम्तियाज पटेल मित्रमंडळींच्या वतीनं पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून बसणी आणि साखरतर येथील हायस्कूल आणि प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं.
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
मंगलमय दीप जलाओ, उजियारा जग फैलाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
उद्यम पुरुषार्थ जगाकर मंजिल को अपनी पाओ।
हो शतंजीव तुम चिरंजीव, शुभ घड़ी आज आई।
आणि आता पाहूया पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या वाढदिवसाची एक झलक खास के टीव्हीच्या दर्शकांसाठी.
बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. हो सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू.
सद्गुण की खान बने तू, इतना महान बने तू.
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू.
हर कोई चाहे तुझको, ऐसा इंसान बने तू.
बलवान हो तू, महान हो, कर गर्व तुझ पे अब हम. दर्शन सुखदाई हो, सुमिरन सुखदाई, तन मन सुखदाई हो, जीवन सुखदाई. बधाई हो बधाई, शुभ दिन की बधाई. ऋषियों का वंशज है तू, ईश्वर का अंशज है तू. ऋषियों का वंशज है तू, ईश्वर का अंशज है तू. तुझ में है चंदा और तारे, तुझ में ही सर्जनहारे.
जान ले पहचान ले निज शुद्ध बुद्ध आत्म, ईश्वर सुखदाई ऋषिवर सुखदाई, सुमति सुखदाई हो सतज्ञान सुखदाई.
बधाई हो बधाई,
शुभ दिन की बधाई.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात रत्नागिरीसह जिल्ह्यात दत्त जयंती उत्साहाने साजरी करण्यात आली.
ॐ श्री गुरुदेव दत्त. दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो
दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो श्री गुरु दत्ता जय गुरु दत्ता दत्ता नमो नमो.
ओ दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो. मंत्र गुरूंचा मंगलकारक मंत्र गुरूंचा मंगलकारक दत्ता नमो नमो.
दत्ता नमो नमो दत्ता नमो नमो श्री गुरु दत्ता जय गुरु दत्ता दत्ता नमो नमो.
गुरुरायाचे मंगल नाम भक्तगणांचे मुक्तिधाम गुरुरायाचे मंगल नाम भक्तगणांचे मुक्तिधाम. आ, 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 आ.
रत्नागिरी शहरातील थिबा पॅलेस येथील गगनगिरी मठात दत्त जयंतीचा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमांनी पार पडला.
गोविंद घ्या तुम्ही गोपाळ घ्या.
कृष्ण घ्या कान्हा घ्या.
गोपाळ घ्या.
किल्ला येथेही दत्त जयंती धार्मिक पद्धतीने उत्साहाने साजरी करण्यात आली.
दत्त दत्त लागले ध्यान, दत्त दत्त लागले ध्यान. हरपले मन, हरपले मन, हरपले मन झाले उन्मन. दत्त दत्त लागले ध्यान, दत्त दत्त लागले ध्यान.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
त्रिगुणात्मक रूपे दत्त अवतार, त्रिगुणात्मक रूपे दत्त अवतार.
दत्त अवतार अवतार दत्त अवतार, त्रिगुणात्मक रूपे दत्त अवतार. दत्त जागला मुक्तीचे द्वार, दत्त जागला मुक्तीचे द्वार. गुरुचरणासी वाहू तन मन, गुरुचरणासी वाहू तन मन. हरपले मन, हरपले मन, हरपले मन, झाले उन्मन. दत्त दत्त लागले ध्यान, दत्त दत्त लागले ध्यान.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. गद्दारी करणाऱ्या खासदार आणि आमदारांना मातोश्रीचे दरवाजे बंद, खासदार विनायक राऊत गरजले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात रत्नागिरीसह जिल्ह्यात दत्त जयंती उत्साहाने करण्यात आली साजरी. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा पुढील खासदार किमान अडीच लाखांच्या मताधिक्याने निवडून येईल, खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केली भविष्यवाणी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.